नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार तेवीस जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की गेल्या दोन तीन दिवसात महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. त्यानुसार आज काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याच आपण आज पाहणार आहोत. जर आपण पाहत असाल स्क्रीनवरती आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाण ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अकोला जिल्ह्याला सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तुरळक प्रमाणाचे हे ढगाळ वातावरण असेल. सोबतच आपण पाहायला गेलात तर इकडं नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलो तर शेजारीच असलेल्या लागून जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात असे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेला त्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर इकडे पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर तेथे सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. लातूरचा विचार करायला गेला तर लातूरमध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. एकंदरीत मित्रांनो, जर विचार करायला गेला तर विदर्भाच्या साईडला आपल्याला ढगाळ वातावरण जास्त दिसत आहे. त्यामध्ये चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला जास्त ढगाळ वातावरण दिसत आहे आणि या ठिकाणी पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की ढगाळ वातावरण इथे आहे. बाकी ठिकाणी स्वच्छ अशा आकाश राहील. अधिक.